कुणी घे हा ते करतोय सरकार बरोबर.
वरी टाकाय.
इकडं आताशी आपले बैल झाले तयार, साधे
काय आणायचे?
गुलाल. त्याला बरं रिबीन बांधायची का म्हणजे हे का मागच राहीन रामा.
अन्न रिबीन आहे का?
आता हे नवीन वाला खंड आहे ना, हा नाही पप्पा होते तर धरतो मी फोन. हा पप्पा अगोदर इकडच्या कडीतून घेतात. ह्याला काय नाही, सिंपल एक एक गाठ दिली ना त्याच्या खालून घेऊन परत मधून असं झाला बांधायचा. असंच असंच सगळं सामान चिमण्याचं बदलेलं आहे. चिमण्याच्या गळ्यातला बेल्ट आहे ना, तो लय अट्रॅक्टिव्ह वाटतं हा. म्हणजे लहान झालाय चपकासपैकी लहान आणि बाहेरून हिरवा कलर आहे. हे आपण गाईपैकी ना फक्त देवसेनीला नवीन मोरकी घातली आणि त्याची जुनी मी काढली पण नाही आता, कारण नवी मी ढिल्ली बांधली ना, तर जुनी उद्याच्याला तोडून काढू, पण सध्याला बांधली. आता पप्पा जाणार आहेत ह्या गुरांना पाण्यावर घेऊन. खायला तर त्यांना सकाळीच टाकलं होतं, पण पप्पांना म्हणलं राहू द्या, तरी पप्पा म्हणले नको पाण्यावर आणायचे तसं तर आणायचे तर मग नेतील, कारण की हे खाल्ले आता बसलेत. गंगा पण बसली होती, मी गळ्यात लाकूड बांधायला उठवलं होतं तिला, नाहीतर पलीकडे काबरी खाऊन बसली, हे जर्शी पण खाऊन बसली. पण आता पप्पा म्हणतात की पाण्यावर न्यायच्यात, तर पाण्यावर आता तळ्यावर नेतील पप्पा, जाण्या येण्यातच 2 तास जातील पप्पांचे. आता 1 वाजली, जाऊ दे आता. आणि आता आपल्या वाड्यावरचे बैल तर आत्ता येतीलच, अर्ध्या तासात तर येतील वाड्यावरचे बैल. तरी असे हे बसल्यात आता, खाल्लेलं यांनी, पण पप्पा नेतील पाण्यावर. फक्त आपण गाईपैकी गाईला सगळ्यांना आपण कलर देणार आहेत. आज जरी पॉसिबल नाही झालं ना, उद्याच्याला आपण ह्यांना कलर देणार आहे. मी कलर ह्यांना निळा आणायला पाहिजे होता आपला, हिची मोरकी आहे ना शुभश्रीची, असा कलर आणायला पाहिजे होता शिंगांना, पण मी आणलाय भगवा. तर गाई पण एका कलरच्या आणि शिंगांना कलर पण तोच व्हायला लागला, ते माझ्या लक्षातच आलं नाही कलर घेता वेळेस. तर असं आहे. तर चला त्यांना लाकड बांधून घेतो गळ्यात, म्हणजे ह्या जातील पाणी प्यायला. चरणार तर नाहीत पण त्या, कारण त्यांनी घरी खाल्लेच, काल जास्तीचा चारा काढला होता. आता आपल्या वस्तीवरचा पोळा जवळ आला बरं का, बैल म्हणजे तर आपण बघूया. सर्जन तर खायचं बंद केलं, लय आवाजाला भेकड आहे सर्जा. चिमण्या शांत आहे, पण मी आता कॅरेट बाजूलाच ठेवतो, कारण सर्जा कॅरेट फोडून दे. ए तो मला मारल्यावर लय पटके दिल बघ तुला मी. नाही, मी सणा दिवशी मारणारच नाही सर्जाला. आज सण आहे ना, त्यामुळे सर्जाला मी मारणारच नाही.
पण कान कसे आल्यावर ठेवतो आणि सारखं हे करतो. तर आता मी तुम्हाला आपल्या वस्तीवरचे बैल दाखवतो, कोणाच्या कशात वगैरे छान आहेत, कोणी किती सजवली आहेत काय नाही. वस्तीवरचे पोरत ना लय बैल सजवतात. मी तरी म्हणजे मी कमी सजवतो, पण वस्तीवरचे पोर आहेत ना लय बैल सजवतात. तर आपण बघू तो का ते भेकड सारचे आवाज, दुसरे बैल, नवीन माणसं काय जमत नाही, सवयच नाही ना त्याला. आपण राहतो शेतात आणि सारखं शेतात असतो, त्याच्यामुळं सवयच नाही त्याला. मित्रांनो, वस्तीवरचे बैल आहेत ना, ज्यावेळेस आपल्या वस्तीवरून गावात जातात ना, तर त्यावेळेसचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदरच टाकला आहे. फक्त एडिट करायला स्टोरेज फोनचं भरल्यामुळं ना जरा एडिट करायला मला प्रॉब्लेम यायला लागला, तर त्याच्यामुळं ह्या व्हिडिओत तो व्हिडिओ नाही आहे. पण आपल्या चॅनलवर जो मी व्हिडिओ टाकला ना, आपल्या घरापासून बैल जातात, तर ते आपल्या वस्तीवरचे बैल आहे, तर ते मी ह्या व्हिडिओत घेत नाही, कारण की स्टोरेज पूर्ण झाल्यामुळं तो व्हिडिओ मी आता डिलीट केलेला आहे. तर चालतं. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं गुलालाने भरलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ कंटिन्यू आहे. आणि त्याच्यामुळेच व्हिडिओचे 2-3 पार्ट केलेत, कारण की स्टोरेज फुल झाले, तर त्याच्यामुळे जास्त स्टोरेज म्हणजे सेव्ह होत नाही व्हिडिओ स्टोरेज भरल्यामुळे, तर त्याच्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ बनवतो आहे एक दोन. आता वस्तीवरचे ना बैलांची तरी संख्या कमी झाली, म्हणजे अगोदर जास्त बैल होते, आता ह्याच्यातले तरी एक 7-8 जोड्या कमी झाल्यात वस्तीवरच्या. 7-8 नाही, 7-8पेक्षा जास्त जोड्या आहेत ना बैलजोड्या कमी झाल्यात. तरी वस्तीवर आणखीन 2-4 बैलजोड्या ह्याच्यात नाहीत गेल्या, आपली नाही गेली. आणि आणखीन एक 5-6 बैलजोड्या असतील ज्या ह्या ग्रुपमध्ये नाही गेल्या, नाही तर भरपूर बैल आहेत. आणि वर वर ह्याच्यातले पण बैल भरपूर कमी होतील. कसे लोक आता बैल कोणी नाही सांभाळत. ह्याला गुलाल तोंडात गेला तर मग आवाजच बदलला. चला आता चिमण्या खाईल परत. चिमण्याला मी कॅरेट ठेवतो, कारण सर्जा लागला खायला. मी ह्याच्यावर थोडं खुराक टाकलेला, त्याच्यामुळे खाते ते एवढं. चल चिमण्या खा. आता बैल म्हणजे ज्यांना गरज नाही ना तर ते कोणी सांभाळत नाहीत. ज्यांना गरज आहे ना, म्हणजे काय काय आहेत हाऊस म्हणून ट्रॅक्टरने पण शेती होती, पण हाऊस म्हणून सांभाळतात. तयारी झाली बरं का, पण आपले छप्पे मित्राला दिलेत, तर ते छप्पे मित्राकडेच आहेत. म्हणजे एका मित्राला दिले होते तर त्यांनी वापरले, परत आपला भैडून आहे का भैडून नेलेत, तर तो येताना घेऊन येईल, काय अडचण नाही. मग छप्पे आपण 2-3च मारू. छप्पे आपण वसंडी बसू, स्वस्तिक मारू, खाली ओम मारू, पाठीमागे इथं फुलं मारू. सर्जात मारून देत नाही, लगेच शिंक करतो. इथं फुलं मारू, मग बस होतील छप्पे. फक्त यार ती लाईन ओढायची राहिली बरं, एक गुलालाची लाईन ओढतो पुढून शेवटपर्यंत. नाही सर्जा आता अंगाला हातच लावून देत नाही, काय ते इथं तोंडापाशी माग हात लावून देत नाही, त्याच्यावर नकोच त्याला काही.
आपला हरण्या झाला बरं का सजवून. त्याला हे बांधले गळ्यात, हे गंडा मोहरकी घातली. त्याचं घुंगरूच नंतर मी हे ते शंख आहे ना, हा शंख आहे, त्याच्यामुळे आता घुंगरू बदलता येत नाही. घुंगरू जुन्याच्यातच राहू द्या. आणि त्याच्या पायात पैंजण इकडून बांधले आणि पलीकडून पलीकडच्या पायात बांधले. तर हरण्या त्याचा फक्त कासरा बदलायचा, मग तो जायला रेडी. आपले गुरं आलेत, आता गुरांना कलर वगैरे द्यायचा शिंगांना. बाकी नाही, देवशयनीची मूर्ती तर बदलली, तिलाच आपल्याला पूजेला घ्यायचंय. गावरान चल, गावरान ए चल. आज लवकर आले ते घरी येऊ वाटत लवकर, गुरांना पण घरी येऊ वाटत नाही लवकर. आता इथं पण खायला टाकायचं ह्यांना. हे बैल परत आले पण हा गावातून आले. शेंबे छान आहे त्या बैलाच्या. हा शंभू आपण शर्यतीत बघितलेला शंभू ह्यो. पुढं लावून त्यांना घेतलं. लय भारी सजवलेत हा, भारी सजवलेत भारी. ते बैल भारी सजवलेत. ह्याच्यातलं ते शर्यतीचा सावकार गावातच आहे वाटतं तो. ते बैल आहेत ना, ती जोडी मस्त आहे बरं का, ती छान पुढे गेलेली आणि सजवलेत पण छान. गुलाबाचे फुल आहेत का प्लास्टिकचे आहेत काय माहीत, हे झेंडूचे का. आमची बारकं पिल्लू नाही का आणलं पांढरं? बैल छान आहेत आहे पण चांगले सजवलेत, चांगले सजवलेत, चांगले छान चांगले सजवलेत म्हणलं, चांगले छान. ते बारकं पिल्लू आणायचं ना समुखड देऊन, तेवढं आहे. हा यार आबाळ लय आले. आपले बैल परत येईपर्यंत ना पाऊस येऊ नये म्हणजे चांगलं होईल. आपले बैल थोडे उशिराच जातात, आपला 4चा टायमिंग असतो, म्हणजे प्रत्येक असं आपापल्या टायमिंगनुसार जातात. आपल्या वस्तीवरचे बैल जे गेले होते ना, तर ते परत पण आले, तर ते बैल पण आलेत. आणि इकडं चालू हे हिला रंगवायचं काम चालू आहे इकडं, ह्याला रंगवलं आहे सगळ्यांना. आणि आज आपल्या पोळ्याच्या मुहूर्तावर ना आज आपल्या यूट्यूबचं <coughs> पेमेंट पण झालं आहे.
म्हणजे आत्ता आत्ता वाजले 3:15 वाजले. 3 वाजता आपल्या यूट्यूबचं पेमेंट म्हणजे मला मेल आलेला बघितलं मी नोटिफिकेशनवर फोनला. आज तर आज काहीच झटलो नाही मी, पण म्हणलं बरं झालं, म्हणजे गुरांमुळेच पेमेंट येते आणि गुरांच्या सणा दिवशीच पेमेंट आलं, बरं झालं. आणि आवाज तर सर्दीमुळे इतका खराब येतो ना, विषयच नाही. तिकडे राणीला रंगवायचं काम चालू आहे. गेल्या वर्षी राणीला गावात नेलं होतं, लय परेशानी केली तिने माझी, चलतच नव्हती. किती ओढलं तरी पाय अशी मागं रुतून बसायची ना, तर ओढलं तरी चलतच नव्हती. त्याच्यामुळे यावर्षी गाय न्यायची नाही. आपल्या बैलामध्ये गावरांग राहणार आहे घरीच आणि गाय नाही न्यायची यावर्षी, लय परेशान करतात. पूजेला पण देवशेनी घेणार आहेत, तर त्याच्यामुळं मी तिला मुरकी घातली. तिची जुनी मुरकी पण आहे, नवीन पण आहे. आता तिला नवीनच राहून द्यायची, जुनी तिची काढूनच टाकणार आहे मी. पण आता उद्या चालतंय. आपला सर्जन आहे हरण्या आराम करतो. हरण्याची सगळी तयार झाली, त्याला फक्त 2 शिक्के मारायचे आणि रिबीन बांधायची आणि नवीन कासरा लावायचा. मग हरण्याचं झालं. हिऱ्याला काहीच केलं नाही, हिऱ्या तिकडंच आहे, त्याच्या आईपाशी चरतोय आणखीन. मग त्याला थोड्या वेळाने आणता येईल, ह्याच्या टायमालाच आणायचं हिऱ्याला. ह्याला शिक्के उगाच आणले, ह्याला वरून असे फेकायचे कलर आणायला पाहिजे होते. पोपटा, हिरवा आणि जांभळी, 3 कलर आणि जांभळी आणि गुलाबी, एक गुलाल एक, 4 कलरमध्ये बैल लय बेस्ट दिसतात. हे छप्पे उगाच आणले, पैसेच व्यर्थ गेले आणि चांगले दिसत पण नाही ते. जाऊ द्या. पैंजण सर्जन नीट बांधूनच द्याय ना, त्याला हात जरी लावला ना असा लगेच पलीकडे सरकत आहे, पाय उचलते पलीकडे सरकत आहे. हा ते करतोय सरकार बरोबर.
वरी टाकाय र.
इकडं आताशी आपले बैल झाले तयार, साधे सिंपल. आता बस याच्या पुढे ह्यांना काय तयार नाही करायचं. हा झालं झालं, घ्या आता. चला ह्याच्यातलं फक्त आपला गौरव. हा भैया ते नवीन दाव आहे ना, त्याला चिमण्या घ्यायचा आहे. जर जोड न ग ते मारीन ह्याला. हा एकच घे त्याला आणि ह्याला रामा तू ह्याला घे, ह्याला 2 धावे. हे अलीकडचं आणि ते पलीकडचं.
हराच का वरची ती इनी तिथं टाकली वेळ लटकायला. इनी लयच भारी टाकली.
हो राज राज छान दिसती, छान दिसती.
हो हो.
ठीक आहे. ती मोरपंखामध्ये वेणी. असे आपले बैल सजलेत आणि आता आपले बैल चाललेत गावात. हरण्या झाल्या, हरण्याला ऐक ऐक ऐक, गाय पलीकडे ढकली हो, गाय पलीकडे ढकल. पंपा तू धर याला, बैलाला तू धर.
इसनीला बांधायचंच ना बाळा, इसनीला बांधायचंच ना.
हा ते हा तो पुढून इसनीला आहे. ऋषी तुझ्याकडून इसनीला आहे ना बैल? चालतंय. मोशीन तुझ्याकडून ते हसूड घे तुझ्यापाशी.
पडला पडला बाळा मरतून घे.
नाही नाही जाऊ दे का एक जाऊ दे.
बसू पुन्हा, बसू पुन्हा घे.
नका नका दुसरे बसू आपण मग. हा ते राहतो असंच लागतो बैल, कधी कधी चलत नाही तो, म्हणजे भेट आहे.
काय बांधून देत नाही पायाला.
चल छान सजले. सरकार तुझा बैल अरे त्याचे पैंजण बी भरीले का? बरं जाऊ द्या, काय अडचण नाही. आपल्या पिल्ल्याला काय काय केलंय तुम्हाला सांगतो. हिऱ्याला इकडून एक रिबीनचं फुल बांधले, पलीकडून एक रिबीनचं फुल आहे, त्याला व्यवस्थित पैकी गुलाल घेतलाय. बैलांना असा घ्यायचा होता पण नाही घेतला. ह्याला पण पैंजण बांधले तर काही, पण ह्या पोराने सगळे ते पैंजण भरून टाकले. हरण्याला कसे बांधले तसे ह्याला इथं आणि पलीकडे बांधलाय. ह्याला पण एक छोटा हार घातलाय आपल्या हिऱ्याला. आणि बैल आहेत ना तर त्याच्यामुळे व्यवस्थित बांधता येत नाही. हे मी देवसेनेसाठी केलं तिकडे जाऊ दे. तर हे आपला हिऱ्या हिऱ्या आणि
दाजी दोन दाव्या न्यायचं आणि
काजळ आहे का?
अय रामा तसली एपार गाठ दे रे ह्याची, ह्याला आणि त्याला दे. ओम हे दावा ह्याच्याकडे दे, तू त्याला दे आणि ह्याला दावा आणतोय ओम, त्याला दे ना हरण्याला दे.
होय, काजळ आहे का घरी? काजळ
काजळ आपला काळा कलर.
काळा कलर आहे की बाबल्या?
ते डोळ्यात जाईल ना, त्याला त्रास होईल ना डोळ्यात.
हो राव काजळ नका तसं, मग तसं नका. हा
धरते.
हा ही त्या हरण्याला सुटून अशी.
कसले कलर होते.
होय अरे नेसते ह्यालाच का हे? हो बर बर बर.
हा मग
मग दोन दावा घ्यायचं की एकच? नाही हिची तरुण करीन रे पुन्हा नाही तर
दोनच बरं आहे.
कोणतं ते काय
त्याला काय कर, ते गळ्यातला पिवळा आणि त्याला बांध, गळ्यातल्याला आणि ह्याला बांध. हा राईट.
कसं उभं राहतंय देवासारखं.
हो त्याला घ्यायचे ना रामा, हे चार घ्यायचे.
ही नवीन आहे. हा
ह्याला कुठवर लावलं रे? हा तर असेच. आणि परत ह्याला हे आपलं अरे हे कांटा कोणी घातला उलटा रे, शंख उलटाच झालाय, जाऊ द्या.
त्याला घ्यायचं का?
हे आणि हे घुंगराचं आपलं हिऱ्याला आणि हरण्या पाठीमाग. आई मला टोपी आण ग, टोपी आण, टोपी आणि काळा पिवळ्या करता शर्ट आण.
लय नटील वर त्याला. कुणी बांधले?
काय
तुम्हीच बांधलाय की
हे नाही बांधलं.
नाही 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 मॅच बांधलेलं ते सोड.
ते तुम्ही बांध.
पडू दे पडले बाळा.
नाही
नाही मग काय बांधले ते असले ते.
नाही ते बसलेलं होतं तेव्हा.
त्याच्यावर काय टाकावं ते लालच आहे.
त्या नको टाक.
ते त्या नको टाकू. आपला चिमण्या रंग सरजेला ढकललं नको.
बाहेर आला की ते.
हे बघा, असे पैंजण मी तयार केले ह्या छोट्या पिल्ल्यांना, म्हणजे सिंगल घुंगूर लाईनचे. ते पलीकडचं हे करा, ते वरची दोरीवर बांधा.
नाही ते आहे व्यवस्थित.
हे बघा हे असे पैंजण आहे ते. मी ढिल्ल बांधलं होतं तर हरण्याचं इथंच सुटलं. हा सरजाचे एक ढिल्ले बांधलेत बरं का, सरजाचे पडूनच म्हणजे झालं. काय झालं?
ते लय वडीत आहे.
अरे एक काम कर ओम, ह्यो बैल दोन दाव्याने घ्या, त्याला धरू दे आणि तू एक धर,
हे नाही मागे पळते, बैल मागे पळते. काय गरज नाही, वडीत नसतं कुठे.
बाळा
पण त्याला हात बिलावते ना
आज आज त्यांना माहित असतं.
दोन दावे नाही.
काय गरज नाही त्यांना.
काय आणायचे?
वीस काटा गुलाल म्हणतो ते.
गुलाल त्याला. बरं रिबीन बांधायची म्हणजे हे का मागच राहीन रामा.
नाही नाही राहू दे.
अन्न रिबीन आहे का? हे बाण काढ फुल एक.
अरे थांब.
रामा कुठे गेला रे? काय रिबीन बांधायची का?
बांध बांध.
मला येत नाही तर. तुला येत नाही का ओम?
हे त्यांच्याकडे देतो ना एक तुला.
का तर कुठे तुझ्या हातातली?
ती दिली.
ती हे पंप कोणाला ती बांधायला?
कुठे दिलीस?
पंपा रिबीन बांध नाही मला गाठ नाही हाणते.
हे थांब, हार नाही.
वाटावर.
हे सोडून आणले का?
बर.
अरे बांधली का तर कुठं कोणाकडे दिली कडे ओमनी?
ताईकडे.
अरे का तर तुम्ही सामान घरातच ठेवते तो हप्ता झाले. थांबा, शर्ट बदलू दी आता ओम धरी.